सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. TET पुनर्विचार याचिकाचा अधिकार नाही, 2 वर्षात उत्तीर्ण न झाल्यास सेवा समाप्ती. बघूया आजची सकाळ वृत्तपत्रातील ही बातमी सविस्तररित्या. बघा, TET compulsory, पुनर्विचारचा अधिकार नाही. TETच्या निर्णयासंदर्भात विधी व न्याय विभागाचा निर्णय. बघा, इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावरील 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांचा सर्वोच्च न्यायालयाने TET उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील 1,62,000 शिक्षकांना 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हावेच लागणार आहे. यावर सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब समोर आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत सप्टेंबर 2027 रोजी संपणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी एकदाच TET अर्थातच शिक्षक पात्रता परीक्षा होते. 23 नोव्हेंबर रोजी 25-26च्या वर्षातील TET होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना आणखी 2 परीक्षांची संधी असणार आहे. या परीक्षांमध्ये जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीच्या सेवानिवृत्तीची चिंता वाढली आहे. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षक संघटनांची मागणी आहे. अनेक शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश रद्द होणार नाही असे मानून TET देण्याची तयारी दर्शवली आहे. दुसरीकडे तो निर्णय रद्द व्हावा म्हणून 24 नोव्हेंबरला दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी राज्यातील शाळा बंद राहतील असेही संघटनांनी स्पष्ट केले आहे. बघा, शिक्षक संघटना न्यायालयाच्या विरोधात जाणार. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषदमध्ये खाजगी अनुदान शाळातील शिक्षकांना 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येते का यावर अभिप्राय मागितला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात याचिका राज्य सरकारला दाखल करता येत नसल्याचे अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिलेल्या वरिष्ठ सूत्रांनी सरकारला सांगितले. अशा निर्णयाविरोधात शिक्षक संघटना न्यायालयात धाव घेऊ शकतात असे सूत्रांनी सांगितले. बघा, राज्यातील प्राथमिक शिक्षक एकूण अंदाजे 3,95,000, TET द्यावे लागणारे शिक्षक 1,62,000. TET उत्तीर्णाची मुदत फक्त 2 वर्ष. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला कुठल्याही परीक्षामध्ये TET परीक्षा उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. धन्यवाद.